हाय, नमस्कार. माय मराठी इन America आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मानसी तुमचं खूप खूप स्वागत करते. सो आजचा दिवस आहे आमची, आज शुक्रवार आहे आणि आमची भारताला जाण्यासाठीची फ्लाईट उद्या आहे, शनिवारी आहे. आणि त्याच्या अगोदर 2-3 दिवसापूर्वी आमच्या बॅग्स गाडीमध्ये बसतायत का ते थोडं आम्ही ट्रायल केलं की बाबा सगळ्या बसतायत का, कारण का इथे मुलांना कार सीटमध्ये बसावं लागतं. सो त्याच्यामध्ये बरीचशी जागा जाते आणि मग बॅग्स बसतात का हे थोडं चेक केलं. आता 2-3 दिवसापूर्वी चांगलं सनी वातावरण होतं, पण आज मी बघतो की गाडीमध्ये किती बॅग्स राहतील आणि आता जाण्यासाठी अगदी खूप कमी दिवस उरलेत. सो ऑलमोस्ट ह्या बॅगा पण पॅक झालेल्या आहेत, पण आता त्या खाली आणून बघतोय रोहित की किती बॅग्स गाडीमध्ये बसतात आणि कशा बसतात ते. आणि मल्हार पण गेल्याबरोबर आणि परी ज्या झोपली आहे आत्ता, ती स्कूलमधून आली आहे, संध्याकाळ झालेली आहे, हेल्प करायची आहे. आज नेमकं घरासमोरच पार्किंग मिळालं गाडीला, नाहीतर मग ती त्या साईडला तिकडे कुठेतरी मिळतं, तर समोर अगदी भेटत नाही. कालपासून जरा चांगलं वेदर आहे आणि छान वाटते, सनी आहे. थांब थांब थांब, डॅडा येतोय, थांब.
ती वरची.
ही बॅग आहे ती रिकामी आहे, त्यामुळे तो इझिली तिकडे ढकलून घेऊ शकतोय. आणि वातावरण कालपासून मी जसं अगोदर म्हणाले तसं सनी आहे, त्यामुळे आता AC पण चालू करावं लागला घरातला, जो आम्ही इथे आल्यापासून पहिल्यांदाच AC चालू केलाय. ओ ओ ओ ओ. सो बॅगा आमच्या थोड्या अशा बसतायत कट टू कटमध्ये, हो ना. ही अजून भरायची आहे, रिकामी आहे, आणि ती पण एक रिकामी आहे. हे ऑलमोस्ट झाल्या आहेत 3 बॅगा भरून. आणि ते आमच्या डिक्कीमध्ये खाली पण थोडी जागा आहे, सो ती तसं काहीतरी करणार. कशी बघू?
बॉक्स आहे ना, बॉक्स सगळं काढून इथे टाकलं.
हो या, इथे जागा आहे. पण इथे एक बॅग नाही बसणार का नुसती?
ती ही बसू शकते दुसरी निळीवाली, पण त्याचं काय नाही, ते दुसरीकडे बाहेर पण बसू शकतो.
चेकिंगची.
चला तर हे आता
परत बॅग्स घरी ठेवायच्या. चला, let's go, let's go.
ओपन झाली ती. काल आणि आज असं ढगाळ वातावरण आहे. थंडी पण थोडी वाटते कारण का थोडंसं रेनी आहे बाहेर आणि अशा पद्धतीने थोडी तयारी चालू आहे. वाजलेले संध्याकाळचे 4. परी आज स्कूलमधून येईल. परीचा आज स्कूलमध्ये शेवटचा दिवस होता. इथे स्कूलमध्ये एक महिन्याच्या जास्त जर लीव असेल तर आपल्याला स्कूलमधून नाव काढून घ्यावं लागतं आणि मग परत आपण जेव्हा रिटर्न येतो भारतामधून तो परत ते नाव रजिस्टर करावं लागतं. सो अशी प्रोसेस आहे. सो इथे इकडच्या स्कूलचं जरा थोडं वेगळं आहे, म्हणजे प्रत्येक स्टेटचं थोडं वेगळं असतं. सो इकडच्या स्कूलला परी इंडियामध्ये पण स्कूलिंगला जाणार आहे ह्याचं प्रूफ पाहिजे होतं. सो आम्ही त्यांना म्हटलं की एक महिन्यासाठी तिथे स्कूल, एक महिन्यासाठी तिथे काय स्कूलमध्ये घालू शकत नाही आणि ज्या पिरियडमध्ये आम्ही चाललेलो आहोत तेव्हा सुट्टी लागणार आहे. सो तसं नाही होऊ शकत. सो या स्कूलचं परीचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि तसं मग मेल करावा लागतो त्यांना, एक फॉर्म फिलअप करावा लागतो की आम्ही शाळेतनं नाव काढतो आहे तिचं आणि हे हे रिझन आहे. आणि मेडिकल रिझन असेल तर ऑफकोर्स त्यांना मेडिकल सर्टिफिकेट लागतं, काय प्रूफ आहे ते लागतं. पण आपण ट्रॅव्हलिंग करत असू तर मग एक महिन्याच्या जास्त, सो ते नाव काढून घ्यावं लागतं. सो अशी प्रोसेस आहे. मागच्या वेळेस पण आम्ही भारतात जेव्हा आलो होतो तेव्हा दोघांना पण आजारी पडत होते सारखे आणि सारखं सर्दी आणि डायरियासारखं पण त्यांना झालं होतं. सो बरंच त्रास होत होता. सो थोडाफार त्रास तर होतोच. इथे अमेरिकेमध्ये टायफॉइडचं वॅक्सिन देत नाही. सो आम्ही मल्हारला टायफॉइडचं वॅक्सिन दिलं. परी भारतात होती त्यामुळे परीला ते लहानपणीच टायफॉइडचं वॅक्सिन मिळालेलं आहे. पण इथे इकडची ह्यांची ही प्रोसेस नाही आहे की प्रत्येक मुलाला टायफॉइडचं द्यायचं. सो आम्ही डॉक्टरला असं सांगितलं की आम्ही ट्रॅव्हलिंग करणार आहोत. डॉक्टरने सजेस्ट केलं की बेटर की तुम्ही टायफॉइडचं वॅक्सिन घेऊन जा. आणि मलेरियासाठी पण आम्ही त्यांना विचारलं की टायफॉइड आणि मलेरिया हे दोन्ही भारतामध्ये मोस्टली होतात. सो मलेरियासाठी पण त्यांनी एक पिल सजेस्ट केलेलं आहे. सो मल्हारला पण आम्ही एक 2-3 दिवसापूर्वी वॅक्सिन दिलं होतं. सो ही सगळी तयारी चालू आहे. परत आता सगळं किचनचं पण जे काही ग्रोसरी होती माझ्याकडे ती मी संपवली आहे आणि तेवढ्यात तेवढं सगळं मी करत होते. आणि आता माझ्याकडे फक्त डाळीच आहेत, बाकी काही नाही आहे. आणि गव्हाचं पीठ पण थोडंच मी पॅकेट घेतलं होतं, सो ते नाही आहे. सो आता इथे हा जो पसारा थोडा दिसतो आहे तो सगळा मला क्लीन करायचा आहे. परत परी येईल, सो तिला मला तिचं फेवरेट पास्ता करून मी देणार आहे, कारण का ती पास्ता पटकन खाते आणि मग मला तिला भरवावं नाही लागणार. सो पर्यंत मी माझी कामं करून घेईन आणि अशी सगळी कामं चालू आहे. परी आल्यानंतर थोडंफार आम्ही सगळं क्लीनअप करून आज संध्याकाळीच आम्ही निघणार आहोत. रोहितचा जो कझिन आहे तो न्यूजर्सीला राहतो, तिकडे जाणार आहोत आणि रात्री आज राहणार आहोत. आणि म्हणजे सेफेस्ट साईडसाठी की बाबा सकाळी उठून दगदग नाही होणार. सो शनिवारी उद्याची शनिवारची फ्लाईट होती ती 11:45ची होती आणि ती पोस्टपोन झालेली आहे. सो ती झालेली आहे 3 वाजता दुपारी आणि कालच त्यांचा मेल आला होता. एअर इंडियाची फ्लाईट आहे आणि फर्स्ट टाईम आम्ही एअर इंडियातनं ट्रॅव्हल करणार आहोत. आम्ही एतिहाद आणि कतारमधून ट्रॅव्हल केलेलं आहे. सो एअर इंडियाची फ्लाईट आहे आणि ती पण डायरेक्ट फ्लाईट आहे 14 तासाची, म्हणजे 14 तासाचे 15-16 तास होतात, पण 14 तासाची डायरेक्ट फ्लाईट आहे एअर इंडियाची JFK to Mumbai. So हा प्रवास एकदम डायरेक्ट आहे, कुठलाच लेओव्हर नाही आहे. सो ते एक चांगलं आहे. नाहीतर आम्हाला मागच्या वेळेस जेव्हा आम्ही भारतात गेलो होतो तेव्हा आमच्याकडे साऊथ कॅरोलिनामध्ये डायरेक्ट असं फ्लाईट किंवा डायरेक्ट असं इंटरनॅशनल एअरपोर्ट नाही आहे. सो आम्ही शार्लेटला गेलो होतो. शार्लेटवरून New York, New York Charlotte to New York इकडची डोमेस्टिक फ्लाईट. नंतर न्यूयॉर्कला आमचा एक 8 तासाचा लेओव्हर होता. न्यूयॉर्क टू अबुधाबी आमची फ्लाईट होती आणि अबुधाबी टू मुंबई अशी फ्लाईट होती. सो बराच लेओव्हरमध्ये बरेच तास जातात आणि खूप जास्त मग वेळ जातो त्याच्यामध्ये. सो ही फर्स्ट फ्लाईट असणार आहे 14 तासांची. सो कसा काय एक्सपिरियन्स असणार आहे ते मी तुमच्यावर शेअर करेनच. सो आजचा दिवस हा असा आहे आणि सगळं क्लीनअप करून मग आम्ही जेवढा लवकर निघू शकतो तेवढा लवकर जाणार आहोत तर रोहितच्या कझिनच्या घरी. आणि इकडनं 1.5 तास त्याचं घर आहे. खूप सारी कामं आहेत. सो हे कर ते कर, हे भर ते भर असं सगळं चालू आहे. आणि त्यात मल्हार पण खूप त्रास देतो जेव्हा पॅकिंग करायची असते तेव्हा. तो माझ्या मागे मागेच असतो सदा फिरत आणि त्यामुळे मग थोड्याफार गोष्टी करणं मग खूप वेळ लागतो. तो झोपायची वाट बघावी लागते आणि मग कराव्या लागतात.
And there's scissors here.
आम्ही ते बॅग पॅक करतोय आणि हे असे चाललेले आहेत नखरे.
<laughs> Relaxing.
अरे ह्याच्यात खेळणी आणून टाकली.
बघ ना काय.
He did it. He did it. He did it.
A relaxing, उठ. ते खेळणी काढ सगळी, चल टॉय काढ तुझे, उठ. इकडे आपण जेव्हा घराबाहेर जातो तेव्हा आपल्याला कसं आपण जास्त दिवस घरात नसेल इंडियामध्ये तर आपण फ्रीज सगळं बंद करून जातो. पण इथे आपल्याला असं फ्रीज नुसताच फ्रीज असं बंद करून जाता येत नाही, त्यामुळे माझा फ्रीज चालूच राहणार आहे. आणि मोस्टली तो मी खूप सगळं त्याच्यातलं रिकामं केलेलं आहे. काही काही गोष्टी आहेत त्या थोड्याफार आहेत, बाकी सगळं ऑलमोस्ट रिकामं आहे. सो त्या गोष्टी आहेत. आणि सो AC heater थोडा एक महिन्यासाठी जात असतो, तो ते बंद करू शकतो. ही बॅग आहे, ही बॅग आम्ही छोटी घेतली होती, परत मग चेंज केली आणि आता परत कॅबिनची चेक इनची घेतली आहे. ही बॅग आहे चेक इनच्या 1 2 3 आणि इथे 4-5 बॅग आहेत. आणि कॅबिनच्या या 2 बॅग्स आहेत. ही बॅकपॅक रोहितची, परत एक माझी बॅकपॅक आहे. सो या केबिनच्या जास्त सामान केबिनमध्ये आम्ही घेऊन जात नाही, कारण का इथे हा स्ट्रोलर पण घेऊन जायचा असतो मल्हारचा, त्यामुळे. आणि हा छोटा स्ट्रोलर आम्ही घेतला यावेळेस, जो मल्हारचा स्ट्रोलर मोठा स्ट्रोलर. ओ नो, पाऊस पडतोय परत. सो आता ओला होतोय.
सो मल्हारचा मोठा स्ट्रोलर आहे, सो ह्याची खूप जागा जाते गाडीमध्ये. दुसरा छोटा स्ट्रोलर घेतला आहे, कारण का आता व्हॅक्यूम करायचं आहे. अजून एक बॅग म्हणजे आणि 1, 2, 3, 4, 5 आणि 6वा बॉक्स असणार आहे. आणि 7वी अजून एक बॅग आहे जी आमच्या फ्रेंडची आहे, जे आमचे खूप जवळचे फ्रेंड्स आहेत, फॅमिलीज आहेत, ते पण लोक पुढच्या महिन्यात येणार आहेत इंडियामध्ये, पण त्याला बॅग जास्त अलाउड नाही आहेत. सो आम्ही घेऊन एक जाणार आहोत त्यांची बॅग. मग सो टोटल आमच्याकडे 7, 1, 2, 3, 4, 5, 6 बॅग्स आणि अजून एक बॉक्स म्हणजे 7 बॅग्स असतील चेकिंगच्या. आम्हाला एकूण 8 बॅग्स अलाउड आहेत चेकिंगच्या. सो आम्हाला 7 बॅग्स आम्ही 7 बॅग्स ह्यावेळेस घेऊन जाणार आहोत. सो बरीच कामं आहेत. सो परी just स्कूलमधून आली आहे आणि तिला बरंचसं मिळालं आहे.
My red folder.
तिचा शेवटचा दिवस होता म्हणून.
Let's start with my red folder.
okay okay हो हो, आणि मल्हारने पण पिकअप केलं दिदाला.
Let's start with my red folder.
या.
So this is my writing and a rainy day. So you bear, I can hop.
Okay.
So this is me hopping.
ह्याच्यात आता काहीच टाकू नको. हे 23
थांब, इकडे पण शाळेत ॲडमिशन घेताना आम्ही हे क्रेयॉन, सीझर हे सगळं दिलं होतं, headphone, हे सगळं परत दिलं आहे तिचं.
Now give it, give it. Butterflies have
इकडे रोहितचं बॅग लोडिंग करणं चालू आहे. लंच लुडबुड आणि बाहेर थोडं थंड आहे. लवकर. सो किचनचं ऑलमोस्ट मी सगळं भांडी होती ती सगळी धुवून डिशवॉशरला लावली आहेत आणि बाकीचं पण सगळं क्लीन केलं आहे. फ्रीजचं पण ऑलमोस्ट सगळं डन झालं आहे. आणि एक मागे शॉर्ट व्हिडिओ केला होता की आमच्याकडे गाईच्या दुधाचा चीक मिळतो. सो तो शेवटचा त्याचा हा खरवस मी बनवला आहे, 2 ह्याच्यात झाला आहे. सो तो आता मी ह्यांना, रोहितचा जो कझिन आहे त्यांना देणार आहे. आणि तो आता दूध संपलेला आणि मनसोक्त आम्ही तो खरवस खाल्ला आहे. सो थोडंसं अजून काम बाकी आहे आणि ऑलमोस्ट 7 वाजतील आम्हाला आता निघता निघता. सो आता सगळं आवरलं आहे आमचं आणि yeah we are done.
We done.
So 7:30 वाजले संध्याकाळचे आणि आता रोहित इथे दिवा लावतो आहे आणि दिवा पण आम्ही तो नॉर्मल तेलाचा नाही लावू शकत, तो तुपाची वातीचा दिवा लावतो, म्हणजे तो पटकन विझला जातो आणि तो कंटिन्यू मग आम्ही घरात चालू ठेवू शकत नाही दिवा, त्यामुळे तो तुपाच्या वातीचा लावून तो पटकन विझेल आम्ही जाईपर्यंत, अगदी गाडीपर्यंत बसेपर्यंत असा. आणि ह्या परी
We go to
India.
India. We go to no, we go to the other house.
हां हां, मग तो तेच सांगतोय की आम्ही आता आर्याच्या म्हणजे कझिनच्या मुलीचं नाव Arya आहे, So तिच्या घरी जाणार आहोत.
And we go to we go to the orange. We go to the we go
हां झालं.
हा, बोल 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 बोल, तू बोलू दे त्याला.
हां
we go
चल, हा चल.
we go to the Alice house.
या. आता बाप्पा करतो ना.
हे बाप्पा करायचा, हे करा, जय जय बाप्पा.
ये परी ये.
हे बरी आहे का मग? सुखाचा प्रवास.
ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा.
सर्व कार्येषु सर्वदा.
It's gray.
पाय पडा, चला व्यवस्थित पाय पडा.
या नमस्कार कर.
हे जा.
I am my schedule.
या ऑलरेडी बसवलं आहे आणि रोहित सगळ्या ज्या उरलेल्या बॅग्स आहेत त्या कारमध्ये ठेवतोय आणि मी ते हे हाराचं लावलं कारण का पूर्ण ग्लासमधून सगळं घरातलं दिसतं त्यामुळे. आणि पाऊस आहे, थोडीशी थंडी आहेच आणि अजून एवढं सामान ठेवायचं आहे. 8ला 10 मिनटं आहेत आणि निघता निघता अजून तेवढा उशीर होतोय. आणि इकडचे जे मिक्सरचे जे स्विच आहेत सगळे ते पण मी काढून ठेवले. फ्रीज चालू आहे, लॉक करते, लाईट्स ऑफ केला आहे, सगळं चेक करून परत वरती आले होते आणि आता खालचं पण चेक केलं आहे, सो आता लॉक करला. चला,
काय तू काय झालं?
सो 4 चेकिंगच्या बॅग आहेत, एक केबिनची बॅग आहे इथे आणि हा बॉक्स नंतर पॅक करायचा आहे त्यांच्या इकडे.
चार चेकिंग ही केबिनची आहे माझी ह्याची, आणि इकडे केबिनची बॅग आणि इकडे एक चेक इन.
आणि इथे केबिनची बॅग आणि चेकिंगची बॅग आहे.
I
इकडे सगळं खाली सामान,
हॅलो,
said you close your mouth.
तिथे खाली Stroller टाकलाय आणि तिकडे माझी ती ह्याची बॅग आहे, तिचं laptop विपटॉप वगैरे.
I said you close your
पण पायाच्या इथे बॅग आहे, पॅक झालेला आहे आणि आम्ही पण पॅक झालेलो आहोत गाडीत.
Yeah.
किती वाजलेत?
आता वाजले 8, 8ला 5 कमी आहेत.
8 वाजत आले, 8ला 5 मिनिटे. सो आता
आणि आता इकडून जायला राकेशच्या घरी 230 हाना रोड,
I'm
okay,
approximately 1 तास 43 मिनिटं,
Hi.
1 तास म्हणजे 1.75 तास असे साधारण लागतात. आणि परीचं जे बूस्टर आहे ते पण काढलं, कारण का बूस्टरमुळे जागा थोडी हे होते. हो हो, काय करून बसले.
1 hour 41 minute.
इथे बॅग आहे. तू बसली ना नीट?
हा, मंगल मूर्ती ज्योतिबाच्या नावानं, खंडोबाच्या नावाने.
मोरया मोरया, सांग मला. सो आता जस्ट निघतो आहे. टोल आहे इकडे. पुन्हा एकदा अजून एक टोल आणि अजून आम्हाला एक 13 मिनिटात पोचायला. 9:30 वाजले रात्रीचे.
एक 5 ते 7 मिनिटात आम्ही त्यांच्याकडे पोहोचणार आहोत आणि आता 10 वाजत आले आहेत. या म्हणजे 8:45 वाजत आले आहेत. सो एक सॉरी, 9:45 वाजत आले आहेत.
8:45 नाही, पावणे
Turn left onto Hospital Road.
so तेवढेच 10 वाजतील घरी पोचता पोचता. आणि सो हा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि पुढे आता जो व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये आमची
Continue on Hospital Road for half a mile.
इंडियासाठीची journey start होईल, म्हणजे एअरपोर्टपासूनची. सो त्या व्हिडिओमध्ये ते असेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.